आषाढी एकादशी निमित्ताने मिरजेतील सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरणप्रेमी सुधीर गोरे हे पर्यावरणपूरक रिक्षातून त्यांनी दिंडीला सुरुवात केली. रविवारी सकाळी 10 वाजता मिरजेतील O2 park येथून त्यांनी आपल्या दिंडीला सुरुवात केली. या दिंडीदरम्यान ते जात असताना त्यांनी आपल्यासोबत 350 झाडे घेतलेत. प्रवासादरम्यान ठिकठिकाणी रस्त्याच्या कडेला ही झाडे लावत ते आपली दिंडी पूर्ण करणार आहेत. ते प्रवास करत असणारी रिक्षाही सुद्धा पर्यावरणपूरक आहे. ही रिक्षा इलेक्ट्रिक आहे आणि ती सुद्धा सोलर पॅनलवर चार्जिंग होत असल्यामुळे हवेत कोणतेच प्रदूषण होणार नाही. त्याचा या उपक्रमासाठी त्यांना जीवनरक्षक बहुउद्देशीय संस्था मिरज आणि वात्सल्य ट्रस्ट मुंबई यांनी सहकार्य केले. त्यांच्या या उपक्रमाला जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, उद्योजक किशोर पटवर्धन यांनी शुभेच्छा दिलेत. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष राकेश तामगावे, खजिनदार भालचंद्र आठवले, श्रीकांत बाहेती, सुनैना गोरे, चिन्मय गोरे, प्रसाद मिसाळ, शशिकांत चोंदीकर, मनोज पाटील, SG Kulkarni, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी तसेच योगेश शिरगुरकर, किरण बेडेकर, संजय पोक्षे, अंजली केळकर, प्रशांत गोखले तसेच संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, निसर्गप्रेमी, वृक्षप्रेमी उपस्थित होते. कार्यक्रम निसर्ग वातावरणात उत्साहात संपन्न झालाय.
ही जी रिक्षा आहे ह्याला इलेक्ट्रिक ई लोडर असं म्हटलं जातं. ही ई लोडर ही फक्त लोड कॅरिंग करण्यासाठीची बनवलेली रिक्षा आहे आणि ह्याला लिथियम फेरोफॉस्फेटची बॅटरी आपण बसवली आहे आणि ती बॅटरी चार्ज करण्यासाठी सोलर पॅनल बसवलेले आहेत. साधारण आपले 330 वॉटचे सोलर पॅनल बसवले आहेत, जे दिवसाला 35 ते 40 किलोमीटरचं चार्जिंग या गाडीला करत आहे. साधारण ह्यांचा प्रवास बघितला तर तो 5 दिवसात ते पंढरपूरला पोहोचणार आहेत. तर दिवसाला 30 ते 35 किलोमीटरचा ट्रॅव्हल आहे, तर त्या प्रवासासाठी तेवढं सफिशियंट चार्जिंग होईल अशा पद्धतीने हे सोलर पॅनल डिझाईन केले.
सुधीर प्रभाकर गोरे. पर्यावरण गतिविधीच्या माध्यमातून मी आता पर्यावरणपूरक एक वारी करतोय आणि ती वारी पर्यावरणपूरक होण्यासाठी म्हणून माझ्या मुलानं मला एक रिक्षा तयार करून दिली आहे जी सोलर पॅनलवर चालते. त्या रिक्षेमध्ये आता मी 350 रोपं घेतली आहेत. ती रोपं आपल्या वारीच्या जागेमध्ये, वारीच्या वाटेमध्ये, नियोजित जागेमध्ये लावत मी पुढे जाणार आहे. 17 तारखेला मी तिथून परत येणार आहे. पण माझी संपूर्ण जी वारी होणार आहे ती पर्यावरणपूरक होणार आहे. झाडं लावण्यासाठी किशोर पटवर्धन यांनी मला मदत केली. वेगवेगळी झाडं त्यांच्याकडनं येते. काय सायकल स्वारी जी जाती, सायकल वारी जी जाती, त्या सायकल वारीच्या माध्यमातून पुढे आम्ही झाडं लावत पुढे जाणार आहे. हे करण्यामागचा महत्त्वाचा आमचा उद्देश एकच आहे की वारीला जाणाऱ्या प्रत्येक भक्ताला, वारीला जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला पर्यावरणपूरक राहणीमान कसं असावं, आपली जीवनशैली पर्यावरणपूरक व्हायसाठी काय केलं पाहिजे, हे त्या वारकऱ्याला सांगत सांगत आम्ही त्याच्यामध्ये पुढे जाणार आहे. हे करत असताना आमच्या लक्षात आलं की प्रदूषण करणारं वाहन नसलं पाहिजे आणि चालत जाणं आज मला शक्य नसल्यामुळं ह्या एवढी सगळी रोपं घेऊन इथून चालत जाणं मला शक्य नसल्यामुळं मी एक गाडी घेऊन जायचं ठरवलं आणि मग ती गाडी घ्यायचं ठरवल्यानंतर मुलाशी बोलल्यानंतर मुलानं मला सांगितलं की पर्यावरणपूरक गाडी आपल्याला करता येईल. मग इलेक्ट्रिक रिक्षा एक होती, ती घेतली. वात्सल्य ट्रस्ट मुंबई म्हणून आहे, त्या ट्रस्टनी आम्हाला त्याच्यासाठी आर्थिक मदत केली. 3.5 लाखामध्ये ही गाडी तयार झाली, जी सोलर पॅनलवरच चालते आणि त्याचे डिटेल्स आपल्याला चिन्मयकडे.